आम्हाला अवयव पाहिजेत, तर आता पट दिले म्हणजे आयताच्या ठिकाणी आम्हाला अवयवचा गुणाकार काढून दिलेला आहे. आपण तर खुश व्हायला पाहिजे, बरोबर आहे का नाही? म्हणजे दोन संख्येचा गुणाकार द्यायचा, लसावी नाही तर मसावी काढा किंवा एक संख्या काढा आणि मग त्याच्यानंतर हे बाळंतपण करा, बरोबर आहे का नाही? इतका टाइम याच्यामध्ये घालायचा नाही. इथं आम्हाला पट म्हणजे दोन अवयवाचा गुणाकार हे समजणं महत्वाचं आहे. हे समजल्यानंतरच त्या ठिकाणी पुढचं गणित समजतंय. मी काय म्हणलो सांग बरं बा, मी काय म्हणलो तेवढं सांग. नाही सांग बाळ, मग लक्ष कुठे आहे तुझं? जिंदा लाच काय कामाची? अहो असं येतं समजत नसन, समजा माझा आवाज समजत नसन, बोलणं समजत नसन किंवा वाचत असताना समजत नसल, ती एक जिंदा लाश आहे का नाही? भलाही सुरुवातीला काही येऊ का नाही येऊ, पण जाणून घ्यायचा प्रयत्न केला पाहिजे. समजो का ना समजो, पण डायरेक्ट तो हद्दपार आहे समजण्यापासून. अरे बाबा डोळ्या लक्ष दे, डोळ्यामध्ये ऐंशी टक्के पॉवर असते, ऐकण्यामध्ये कानामध्ये वीस टक्के पॉवर असते. बघण्यामध्ये ऐंशी आणि ऐकण्यामध्ये वीस, किती झाले? शंभर. सुरुवातीला मला माहिती आहे खडक डायरेक्ट फुटत नाही, त्याला होल पाडावं लागतं, त्याच्यामध्ये बारूद भरावं लागतं आणि त्याच्यानंतर आग लावावं लागते, तेव्हा त्या ठिकाणी स्फोट होतो. हे तर कमीत कमी समजणं महत्वाचं आहे का नाही? खडक कसा फोडायचा विहीर मध्ये, विहिरीमध्ये खडक कसा फोडायचा किंवा त्या ठिकाणी रोड बनवताना खडक कसा फोडायचा, ही पहिली गोष्ट समजून घ्या. तुम्हाला जमतंय, तुम्हाला येतंय, स्वतःला बधीर समजू नका, निर्बुद्ध समजू नका. तुम्ही हुशार आहे, कारण तुमच्याकडे सगळे ज्ञानेंद्रिय आहे. असं एखाद्या ज्ञानेंद्रियापासून कोणी वंचित आहे का याच्यामध्ये? अरे जिवंत असून सगळ्या ज्ञानेंद्रियापासून आपण वंचित आहे, काही फायदा आहे का? काही फायदा आहे का? काहीच फायदा नाही. त्या सर्वाच्या सर्व ज्ञानेंद्रियाचा वापर करा. वापर नाही केला कुजून जाईल,
गंजून जाईल.
गंजून जाईल. मातीशी संपर्क आला आणि पाण्याशी संपर्क आला त्या ठिकाणी काय होतं? लोखंडाचा नियम आहे का नाही? विज्ञानाचा नियम. तर लोखंड गंजल्यामुळे त्याचं वजन कमी होतं का नाही? कशाला वजन कमी करता रे, वजन वाढवा ना, त्याला स्वच्छ ठेवा.